अबकी बार 400 पार हे मोदीजींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त मतदान महत्त्वाचं, श्रीकांत शिंदे यांचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अबकी बार 400 पार हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान होणं गरजेचं आहे. त्यासाठी पुढील 20 दिवस महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून काम करावं असं आवाहन कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी केलं. डोंबिवली जिमखाना येथे महायुतीच्या डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण विधानसभांच्या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात खासदार शिंदे बोलत होते. आपल्याला कल्याण ग्रामीण आणि डोंबिवलीतून नेहमीच मताधिक्य मिळतं, पण यंदा शिवसेना भाजपासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे सुद्धा असल्यानं हे मताधिक्य मोठ्या प्रमाणात वाढेल असा विश्वास श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. आपल्याला केंद्र आणि राज्य सरकारनं केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत असं सांगत देशात गेल्या 10 वर्षात मोठा बदल झाला असून गेल्या 2 वर्षात राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं झाल्याचं खासदार शिंदे यावेळी म्हणालेत. कल्याण लोकसभेतही मोठ्या प्रमाणात निधी आलाय. त्यातून MIDC भागातल्या रस्त्यांसह सर्वच रस्ते डांबरमुक्त, खड्डेमुक्त होणार आहेत. डोंबिवली मानकुली पूल खुला झालाय. कल्याण शीळ रोडचं कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालंय. आता रिंग रोड, काटई ऐरोली फ्रीवे यासह मेट्रोचं कामही प्रगतीपथावर असून त्यामुळे कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. 27 गावांसाठी राज्य सरकारनं करमाफीचा निर्णय घेतलाय. संत सावळाराम महाराजांच्या स्मारकासाठी आरक्षण बदललं असून कल्याणमध्ये लवकरच भव्य स्मारक उभारलं जाणार आहे. तर बेतवडे येथे आगरी कोळी भवन उभारण्याचं कामही प्रगतीपथावर असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. या सगळ्या कामाच्या जोरावर अबकी बार 400 पार हे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्यासाठी काम करायचं असल्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. याप्रसंगी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण साहेब, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, कल्याण लोकसभा निरीक्षक रमाकांत मडवी, महिला जिल्हा संघटक लता पाटील, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, माजी महापौर विनता राणे, तालुका प्रमुख महेश पाटील, भाजपचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, माजी स्थायी समिती सभापती राहुल दामले, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांचे माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वे करायला जातो, तुरंत तिथे अल्फाबेटिकल जर नाव लिहिलं तर तिथल्या तिथे जे आहे हे आपल्याला त्या माणसाचं नाव मिळेल. तो बाबा शिफ्ट झालाय, त्याच्यामध्ये रकाने दिलेले, शिफ्ट झालाय तर शिफ्ट झालाय, मयत पावलाय तर मयत पावलाय. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला बारीक सारीक सगळ्या बघाव्या लागतील. त्याचबरोबर आपण 27 गावांसाठी जो आहे तो कर माफ हा विषय जो आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे घेतला होता. त्याची बैठक देखील जी आहे आचारसंहिता लागायच्या अगोदर 4 दिवस झाली होती. ते देखील आपल्याला जे आहे ते लोकांना सांगायचं आहे की सगळ्यात मोठा निर्णय जो आहे हा कर माफीचा जो आहे तो आपण 27 गावांसाठी देखील घेतलेला आहे.
त्याचबरोबर आपल्या या भागामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये आगरी कोळी आणि वारकरी बांधव राहतात. आपण बेतवड्यामध्ये जे आहे ते आगरी कोळी आणि वारकरी भवन बांधतोय, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यांचं आशास्थान, श्रद्धास्थान संत सावळाराम महाराज, या संत सावळाराम महाराजांच्या स्मारकासाठी देखील आरक्षण बदलाचं काम जे आहे हे पूर्ण झालेलं आहे. आणि भविष्यामध्ये जे आहे संत सावळाराम महाराजांचं स्मारक भव्य दिव्य हे आपण कल्याणमध्ये करतोय, त्याचा देखील अभिमान आपल्याला वाटायला पाहिजे ना. आपण या गोष्टी देखील लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. डोंबिवली, आणि डोंबिवली म्हणजे किती लांब, पण आता या सगळ्या नेटवर्कनी जे आहे हे डोंबिवली मुंबईच्या आणि ठाण्याच्या एकदम जवळ जाऊन पोहोचले. रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण काम, इंद्र चव्हाण साहेब यांचं स्वागत करतो, जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. जी जागा आहे ही कल्याण लोकसभेची सगळ्यात जास्त मेजॉरिटीनी जी आहे ही निवडून आली पाहिजे, तरच अबकी बार 400 पार, त्या 400 मध्ये जी आहे कल्याण लोकसभेची सीट सगळ्यात वरती असली पाहिजे, जेणेकरून जेव्हा तुम्ही कुठेही जाल तेव्हा अभिमानाने सांगू शकाल की या कल्याण लोकसभेच्या सीट जागेसाठी जे आहे ते आम्ही दिवस रात्र झटलो, आमच्यामुळे जे आहे विक्रमी मताधिक्य जे आहे हे महायुतीच्या उमेदवाराला मिळालं. आणि म्हणून जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने आपल्याला निवडून यायचं असेल तर आपल्याला प्रत्येक घरोघरी जाऊन काम करायला लागेल. आणि मतदार जे आहेत हे आपल्याला बाहेर काढणं गरजेचं आहे. मतदार जे आहे कल्याण ग्रामीणवाल्यांना मी सगळ्यात जास्त सांगतो, इथे डोंबिवलीमध्ये तर आता यावेळेस दुबार मतदार होते ते 62,000 मतदार कमी झाले जे दुबार होते. आता जर आपण चांगल्या प्रकारे काम केलं तर या डोंबिवलीमध्ये जे आहे हे 70% पेक्षा जास्त मतदान जे आहे या फक्त डोंबिवलीमध्ये होईल. कल्याण ग्रामीणमध्ये आपल्याला प्रत्येक घरोघरी, प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक चाळीमध्ये आपल्याला जायचंय. प्रत्येक घर आणि घर जे आहे ते आपल्याला मार्क करायचंय. प्रत्येक घरामध्ये कोण व्यक्ती राहतो, तो कुठे राहतो, कुठे गेलाय, त्याचं मतदान ह्याच्यामध्ये नाव आहे की नाही, तो जर शिफ्ट झाला असेल तर तो कुठे शिफ्ट झाला. कारण की आपण आता दोन्ही साईडला जे आहे ती मोठी मोठी गृहसंकुलं उभी राहिली आहेत. लोढा आहे, पलावा आहे, रुनवाल आहे, त्याचबरोबर पॅराडाईज आहे, अनेक गृह प्रकल्प जे आहेत. तर आपले डोंबिवली मधले आतले लोक पण बाहेर जे आहेत ते तिकडे राहायला गेलेले आहेत. तर आपल्याला एक कसरत करावी लागणार आहे की आपल्याला जे मतदार शिफ्ट झालेत, नाहीतर आपण तिथे यादी घेऊन गेलो की शिफ्ट झाले तर फक्त तो शिफ्ट, तो कुठे झाला शिफ्ट, तो आपल्या आजूबाजूलाच आहे, पण त्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचंय. कारण की स्लिपा ज्या आहेत या त्याच्या जुन्या ऍड्रेसवरती येतील आणि त्याला जर स्लिप मिळाली नाही तर तो मतदान करण्यासाठी जो आहे तो खाली उतरणार नाही. तर याची देखील दक्षता जी आहे ती आपल्याला घ्यायची.
त्याचबरोबर सगळ्यांना जो आहे तो नवीन मतदार जे आहे आपल्याकडे कसे वळतील, आपल्याला कसं मतदान करतील याच्यावरती आपल्याला फोकस करायचंय. आपल्याला मतदान जे आहे, इलेक्शन जे आहे, हे इलेक्शन आपल्याला नवीन नाही, हे इलेक्शन आपल्याला जुने आहेत. खूप इलेक्शन आपण लढले आणि खूप इलेक्शन आपण जिंकले. मला आठवतं शिंदे साहेब नेहमी सांगतात की प्रकाश परांजपे साहेबांची जेव्हा निवडणूक होती तेव्हा मतमोजणी जी आहे सुरू होती आणि या मतमोजणीमध्ये जे आहे हे डोंबिवलीच्या पेट्या ज्या आहेत त्या फुटल्या नव्हत्या, उघडल्या नव्हत्या आणि तोपर्यंत जे आहे हे सगळे एकदम काटोकाट जे आहे हे मतमोजणी आणि त्याचबरोबर मताधिक्य जे आहे, म्हणजे मतं जे आहेत हे समोरच्या पार्टीला आणि आपल्या युतीच्या उमेदवाराला जे आहे म्हणजे प्रकाश परांजपे साहेबांना मिळत होतं. सगळ्यांना जे खूप टेन्शन आलं होतं की कसं होईल. मग शिंदे साहेब म्हणाले त्यांना की अजूनपर्यंत डोंबिवलीच्या ज्या आहे त्या पेट्या फुटलेल्या नाही, जेव्हा या डोंबिवलीच्या पेट्या फुटतील तेव्हा आपलं मताधिक्य जे आहे आपण कुठल्या कुठे निघून जाऊ. तर हे जे आहे हे महत्व जे आहे या डोंबिवलीचं आहे. तेव्हा डोंबिवलीमध्ये मला वाटतं कल्याण ग्रामीण देखील असेल. डिलिमिटेशनच्या अगोदर जे आहे हे कल्याण ग्रामीण पण डोंबिवलीचा भाग होता. तर असा हा भाग जो आहे हा महायुतीला युतीला मानणारा भाग आहे, मानणारा मतदार आहे, मानणारा विधानसभा आहे. तर आपण सगळ्यांनी आता तर आपल्या बरोबर सगळे पक्ष एकत्र आलेत, जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यावरती भर द्या. जेव्हा जास्तीत जास्त मतदान होईल तेव्हा जे आहे ते आपल्याला जे लक्ष गाठायचंय ते लक्ष जे आहे हे पूर्ण होईल. म्हणून आपण सगळ्यांनी आजपासून पुन्हा एक दिलाने जे आहे एकत्र येऊन सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काम करायचं आहे. वॉर्ड वाईज जी आहे ती कमिटी बनवायची आहे. कधी जाहीर हा महायुतीला म्हणजे धनुष्यबाणालाच मतदान करेल आणि तो जेव्हा धनुष्यबाणाला मतदान करेल त्याचं मत जे आहे हे मोदी साहेबांना त्या ठिकाणी जाईल. आणि तेव्हा जे आहे ते आपण मोदी साहेब जे म्हणतायत की आपकी बार 400 पार, प्रत्येक सीट जी आहे ती त्याच्यासाठी गरजेची आहे. म्हणून आपकी बार 400 पार करत असताना या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे सगळ्यात जास्त मताधिक्य आणि मतदान कसं होईल याच्यावरती आपण काम करा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण खूप वेळापासून या ठिकाणी उपस्थित आहात. धन्यवाद. जय हिंद.